आता मुंबईतून बातमी. मुंबईच्या अनेक भागात पावसानं हजेरी लावली आहे. पवई, घाटकोपर, दिंडोशीत वाऱ्यासह पाऊस बरसलाय. मुंबईतील अनेक भागात मंगळवारी वळवाच्या पावसानं वादळी वाऱ्यासह हजेरी लावली आहे. पवई, घाटकोपर आणि दिंडोशी परिसरातून सकाळपासूनच पावसासह जोरदार वारे वाहत आहेत. त्याचबरोबर मुंबई शहराच्या तुलनेत उपनगरात अधिक पाऊस पडलाय. दरम्यान पुढील दोन दिवस मुंबईसह ठाणे, पालघर भागात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, मुंबईच्या अनेक भागात पावसाची हजेरी आहे. पवई असो, घाटकोपर, दिंडोशीत सुद्धा पाऊस बरसलाय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काल जे आहे मुंबईत अनेक भागात पावसाने जी आहे हजेरी लावली होती. मग ते पवई, घाटकोपर, दिंडोशी परिसरात सकाळपासूनच पावसासह जोरदार वारे जे आहे ते वाहत होते. मुंबई शहराच्या तुलनेत उपनगरात अधिक पाऊस जो आहे तो काल पडलेला आहे आणि त्याच दरम्यान पुढील दोन दिवस हे देखील पावसाचे जे आहे ते वर्तवण्यात आलेले आहेत. पालघर भागात हलक्या व मध्यम सरांची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे आणि काही भागात गडगडाटासह पावसाचा अंदाज देखील जो आहे हवामान विभागाने वर्तवलेला आहे. या पावसामुळे जे आहे अनेक नुकसान जे आहे ते मात्र शेतकऱ्यांचं होत जरी असलं तरी मात्र नागरिकांना उकाड्यापासून जो आहे काहीसा दिलासा जो आहे तो मिळत आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.